jaybhim, जय शिवराय मित्रांनो, मी आकाश पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो माझ्या akashwani या youtube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज जे मी पुस्तक निवडलेलं आहे ते पुस्तक भारतरत्न विश्वभूषण डॉक्टर babasaheb आंबेडकर यांनी या पुस्तकाचं लिखाण केलेलं आहे. या पुस्तकाचं नाव आहे माझी आत्मकथा. तर या पुस्तकाला मी वाचायला सुरुवात करणार आहे, याचं अभिवाचन करणारच आहे. तत्पूर्वी आपण akashwani या चॅनलला subscribe केलं नसेल तर कृपा करून चॅनलला लगेचच subscribe करून घ्या. बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, डॉक्टर babasaheb आंबेडकर यांनी लिहिलेलं माझी आत्मकथा हे पुस्तक आहे. या पुस्तकाचं मी वाचन चालू करतोय. सुरुवातीला या पुस्तकामध्ये डॉक्टर babasaheb आंबेडकर यांचा जीवनपट थोडक्यात मांडण्यात आलेला आहे, ते मी तुमच्यासमोर सादर करतो. तर 1891, 14 एप्रिल 1891 महू, मध्य प्रदेश येथे सैनिक छावणीत बाबासाहेबांचा जन्म झाला. 1907 साली डॉक्टर आंबेडकरांनी मॅट्रिकची परीक्षा पास केली. 1912 पुत्र यशवंताचा जन्म. 1913 2 फेब्रुवारी वडील सुभेदार रामजी आंबेडकरांचं निधन. 1915 साली ईस्ट इंडिया कंपनीचे प्रशासन आणि आर्थिक व्यवस्थापन या प्रबंधावर MAची उपाधी बहाल. 1916 साली ब्रिटिश भारतातील प्रांतिक वित्ताची उत्क्रांती या प्रबंधावर PhDची पदवी बहाल. 1918 11 नोव्हेंबर सिडेनहॅम कॉलेजमध्ये अर्थशास्त्राचे प्रोफेसर म्हणून नियुक्ती. 31 जानेवारी 1920 साली राजर्षी शाहू यांच्या सहाय्याने मूकनायक पाक्षिकाचा पहिला अंक प्रकाशित. 1922 साली बॅरिस्टरची परीक्षा उत्तीर्ण. 1923 साली रुपयाचा प्रश्न त्याचा उद्गम व उपाय या प्रबंधावर डॉक्टर ऑफ सायन्सची DCS पदवी बहाल. 1924 20 जुलै 1924 बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना मुंबई. 20 जुलै 1924 बहिष्कृत हितकारणाची सभेची स्थापना मुंबई. 3 एप्रिल 1927 बहिष्कृत भारत पाक्षिकाचे प्रकाशन. 1927 साली मुंबई विधिमंडळात सदस्य म्हणून निवड. 4 सप्टेंबर 1927 समाज समता संघ याची स्थापना. 13 नोव्हेंबर 1927 अमरावती येथे अंबादेवी मंदिर सत्याग्रह. 25 डिसेंबर 1927 महाड येथे मनुस्मृती दहन.
21 जून 1928 समता पाक्षिकाचा आरंभ. 3 मार्च 1930 काळाराम मंदिर नाशिक सत्याग्रह प्रारंभ. 24 नोव्हेंबर 1930 जनता साप्ताहिकाचा आरंभ. 14 ऑगस्ट 1931 मुंबई येथे गांधीसोबत पहिली भेट. 25 सप्टेंबर 1932 पुणे करारावर स्वाक्षरी. 27 मे 1935 पत्नी सौ रमाबाई आंबेडकर यांचं निधन. 31 ऑक्टोबर 1935 येवला येथे धर्मांतराची घोषणा. मे 1936 ॲनिहिलेशन ऑफ कास्ट भाषण प्रकाशित. 31 मे 1936 मुक्ती कोण पथे विख्यात भाषण. 15 ऑगस्ट 1936 स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना. 17 फेब्रुवारी 1937 मुंबई असेंब्ली निवडणूक, डॉक्टर आंबेडकर विजयी. 12-13 फेब्रुवारी 1938 मनमाड येथे अस्पृश्य रेल्वे कामगार परिषद. 1940 थॉट्स ऑफ पाकिस्तान ग्रंथाचे प्रकाशन. 1942 एप्रिल अखिल भारतीय शेड्युल्ड कास्ट फेडरेशनची स्थापना. 1942 मजूर मंत्री म्हणून निवड. 1943 जानेवारी 19 पुणे येथे व्याख्यात भाषण, रानडे, गांधी आणि जीना. जून 1945 काँग्रेस आणि गांधींनी अस्पृश्यांप्रती काय केले ग्रंथ प्रकाशित. 20 जून 1946 मुंबई येथे सिद्धार्थ महाविद्यालयाची स्थापना. 1946 शूद्रपूर्वी कोण होते हा ग्रंथ प्रकाशित. ऑगस्ट 1947 भारताचे पहिले कायदेमंत्री म्हणून मंत्रिमंडळात समावेश. 21 ऑगस्ट 1947 संविधान मसुदा समितीच्या अध्यक्षपदावर निवड. 15 एप्रिल 1948 डॉक्टर शारदा कबीर यांच्यासोबत विवाह. ऑक्टोबर 1948 दी अनटचेबल्स ग्रंथ प्रकाशित. नोव्हेंबर 26 1949 घटना समितीचे घटना स्वीकार केली. मे 1950 बुद्ध आणि त्यांच्या धम्माचे भवितव्य लेख महाबोधी संस्थेच्या मासिकात प्रकाशित. 25 मे 1950 कोलंबो येथे बौद्ध विश्व परिषदेला उपस्थित. 19 जून 1950 औरंगाबाद येथे मिलिंद महाविद्यालयाची स्थापना. 27 सप्टेंबर 1951 हिंदू कोड बिल व मागासवर्गीयांच्या आरक्षणाबद्दल राजीनामा.
1952 मार्च राज्यसभेसाठी निवड. 5 जून 1952 कोलंबिया विद्यापीठातर्फे डॉक्टर ऑफ लॉज पदवी अर्पण. 12 जानेवारी 1953 हैदराबाद उस्मानिया विद्यापीठातर्फे डॉक्टर ऑफ लिटरेचर पदवी अर्पण. 3 ऑक्टोबर 1954 akashwaniवर माझे वैयक्तिक तत्वज्ञान यावर भाषण. डिसेंबर 1954 रंगून तिसऱ्या जागतिक बौद्ध परिषदेला उपस्थित. 4 मे 1955 भारतीय बौद्ध महासभेची स्थापना. ऑक्टोबर 14 1956 नागपूर येथे भंते चंद्रमणी यांच्या हस्ते धम्मदीक्षा घेतली व 5 लाख दलित बंधूंना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. 16 ऑक्टोबर 1956 चंद्रपूर येथे 2 लाख दलित बंधूंना धम्मदीक्षा दिली. 20 नोव्हेंबर 1956 काठमांडू येथे जागतिक बौद्ध परिषदेत बुद्ध की कार्ल मार्क्स हे भाषण दिले. 6 डिसेंबर 1956 दिल्ली येथे त्यांच्या निवासस्थानी महापरिनिर्वाण. 7 डिसेंबर 1956 मुंबई येथे दादर चौपाटीवर 10 लाख लोकांच्या साक्षीने बौद्ध पद्धतीनुसार अंतिम संस्कार. तर हा एकंदरीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवनपट आपल्यासमोर माझी आत्मकथा या पुस्तकातला मी मांडण्याचा प्रयत्न केला. पुढं एकूण 57 टॉपिक आहेत माझी आत्मकथा या पुस्तकातील. त्यातला पहिला टॉपिक आहे तो मीच तर नव्हे ना, की तो मीच तर नव्हे ना. या टॉपिकचं वाचन आपण पुढच्या भागात करूया. माझी आत्मकथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुस्तकाचं वाचन चालू आहे. जर तुम्ही आणखीनही चॅनलला subscribe केलं नसेल तर लगेचच चॅनलला subscribe करून घ्या. तो मीच तर नव्हे ना. माझे आजोबा मालोजीराव हे होते. त्यांचा एक धाकटा बंधू होता. तो 14-15 वर्षाचा असताना साधू लोकांच्या झुंडीबरोबर घरातून निघून गेला आणि नंतर जवळजवळ 24 वर्षांनी परत आला. त्यावेळी त्याची आई म्हणजे माझी पणजी ही जिवंत होती. आपला मुलगा फार दिवसांनी परत आलेला पाहून त्या माऊलीला अतिशय आनंद झाला आणि त्याने आता संसार थाटून तेथेच राहावे असा तिने आग्रह धरला. त्याप्रमाणे मालोजीरावांनीही त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, पण साधू महाराज काही ऐकत नव्हते. त्यांनी मालोजीरावांना एकांतात नेऊन सांगितले की, दादा, इतकी वर्ष तपश्चर्या करून अजूनपर्यंत माझे काही समाधान झालेले नाही, तेव्हा त्यासाठी कृपा करून मला पुन्हा एकदा जाऊन येऊ दे. मला काही तुम्ही आग्रह धरू नका. त्यावर मालोजीरावांनी यावर आपली काहीही हरकत नाही असे सांगितले. पण म्हातारी तुला सोडायला तयार नाही, त्याचं काय? त्यावर साधूबुवांनी मालोजीरावांना एक युक्ती सांगितली, ती अशी: हा गोसावी किती वर्षांनी आलेला आहे, तेव्हा तो तुझाच मुलगा आहे हे तरी कशावरून? हे गोसावी बैरागी लोक फार चेटकी असतात. काहीतरी चेटूक करून हा गोसावी आपल्या घराला इस्टेटीला काहीतरी धोका करणार नाही कशावरून? तेव्हा हा गोसावी जात आहे तर जाऊ दे, उगाच त्याला आग्रह धरू नकोस, असे तिला सांगायचे. यावर म्हातारीचा विश्वास बसून तिने गोसाव्याला जाण्याची परवानगी दिली. त्यानंतर बरोबर 20 वर्षांनी तेच साधूबाबा पुन्हा घरी आले. पण त्यावेळी त्यांची मातोश्री दिवंगत झालेली होती आणि बुवाही बरेच म्हातारे झाले होते. तरीसुद्धा मालोजीरावांनी त्यांना संसार करून राहण्यासंबंधी विनंती केली. त्यावेळी बुवांनी सांगितले की दादा, माझे अवांतर कार्य आता संपत आले आहे. आता मी केवळ आपली अखेरची भेट घ्यावी म्हणून आलो आहे. यापुढे आपण बांधवांची भेट होणार नाही. तेव्हा आता मला येथे राहण्यासाठी मुळीच आग्रह धरू नकोस. आता जाता जाता मी आपणाला एक अभिवचन देतो आहे की आपल्या तिसऱ्या पिढीत एक उद्धारकर्ता पुरुष जन्माला येऊन तो आपल्या तिसऱ्या पिढीचा उद्धार करील, असा संदेश देऊन ते साधुबुवा बंधूचा निरोप घेऊन निघाले ते कायमचे. तेव्हा माझ्या मनात कधी कधी असा विचार येतो की माझी बुद्धी ही अतिशय तीव्र आहे, त्यामुळे त्या साधुबुवांच्या वचनाप्रमाणे आमच्या तिसऱ्या पिढीचा उद्धारकर्ता पुरुष तो मीच तर नव्हे ना. असा हा पहिला टॉपिक होता, तो मीच तर नव्हे ना. पुढचा टॉपिक आहे मी मूळ नक्षत्रावर जन्मलो. हा टॉपिक पुढच्या भागात वाचूया. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. akashwani या चॅनलला like करा, share करा, subscribe करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. jaybhim.